रामकृष्ण हरी मंडळी, food crazy shubhangiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू बघणार आहोत. हे लाडू अत्यंत खुसखुशीत व स्वादिष्ट आहेत. हे लाडू बनवताना हाताने चटके बसणार नाही व शेवटचा लाडू वळेपर्यंत गरम राहील याची ट्रिक मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी येथे एक कप अनपॉलिश तीळ घेतले आहेत. वजनी बघाल तर हे दोनशे पन्नास ग्राम तीळ आहेत. जर तुम्हाला पॉलिश तीळ घ्यायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अनपॉलिश तीळ हे अत्यंत गुणकारी असतात आणि त्याची चवही खूप छान असते. येथे मी एक कप गूळ घेतला आहे. येथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे. येथे मी चिक्कीचा गूळ वापरला नाही. दोन चमचे सुके खोबऱ्याचा किस घेतला आहे. शंभर ग्राम शेंगदाणे व एक चमचा विलायची पावडर घेतली आहे. येथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. लक्षात घ्या, तीळ भाजण्यासाठी नेहमी जाड बुडाची कढईच घ्यावी, म्हणजे सर्व जिन्नस छान असे खरपूस भाजले जातात. शिवाय पदार्थ जळत किंवा करपतही नाही, त्यामुळे पदार्थाला छान अशी चव येते. कढई येथे मी गरम करून घेतली आहे. त्यात आता आपण तीळ भाजायला घेऊया. तीळ भाजताना गॅस मध्यम आचेवर ठेवावा. आता तीन ते चार मिनिटे हलकासा रंग बदलेपर्यंत व मस्त असा सुगंध येईपर्यंत आपल्याला तीळ भाजायचे आहेत. त्यामुळे लाडूला चव छान येते, ते जास्त दिवस टिकतात व ते खवटही होत नाही. आता आपले तीळ छान असे भाजले गेले आहेत. तीळ भाजलेले फार वेळ लागत नाही. तीळ भाजलेले कसे समजावे तर हे तीळ भाजल्यानंतर छान असे फुलतात व त्यांचा सुगंधही फार छान येतो. भाजलेले तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण सुके खोबरे देखील भाजून घेणार आहोत. खोबरे छान गुलाबी रंग होईपर्यंत भाजून घ्यावे. भाजलेले खोबरे सेम ताटामध्ये काढून घेऊया. शेंगदाण्याचे कूट करण्यासाठी मी येथे एका पिशवीमध्ये शेंगदाणे टाकले आहेत. लाटण्याने किंवा खलबत्त्याने शेंगदाण्याचे ओबडधोबड तुकडे करून घ्यायचे आहेत. याचे आपल्याला कूट करायचे नाही आहे. कुटलेले शेंगदाणे तिळामध्ये टाकून घ्यायचे आहेत व त्याच्यावरती एक चमचा वेलची पावडर घालून तीळ आणि खोबरे छान असे मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच कढईमध्ये गूळ वितळण्यासाठी घेऊया. गूळ विरघळण्यासाठी गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. सुरुवातीला आता आपण यामध्ये दोन चमचे पाणी घातले आहे. यामुळे गूळ खुसखुशीत व हलका होतो. यामुळे लाडू अजिबात चिवट होत नाही. आता आपल्या पाकाला छान असा फेस आला आहे व हलका देखील झाला आहे. सुरुवातीला मोठा व गूळ वितळल्यानंतर मध्यम आचेवर आपल्याला हा गूळ शिजवायचा आहे. आता आपला पाक तयार आहे की नाही हे चेक करून घेऊया. त्यासाठी मी येथे एका वाटीमध्ये पाणी घेतले आहे. त्यामध्ये पाकाचे दोन तीन थेंब टाकून घेऊया. दोन सेकंद थांबल्याच्या नंतर पाकाची व्यवस्थित अशी गोळी होत नाहीये. याचा अर्थ की आपला पाक अजूनही झाला नाहीये. दोन मिनिट आपण हा पाक अजून शिजवून घेऊया. तर पुन्हा येथे मी वाटीत पाणी घेऊन पाक चेक करत आहे. आता पहा, पाकाची छान अशी गोळी तयार झाली आहे. म्हणजे आता आपला पाक हा लाडू करण्यासाठी तयार आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला ह्यामध्ये तिळाचे मिश्रण घालायचे आहे. या स्टेजला आपण गॅस हा मंद करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता सर्व मिश्रण अगदी सहजरित्या मिक्स होत आहे. म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट झाला होता. आता आपण लाडू वळायला घेणार आहोत. त्यासाठी मी एका ताटाला तूप लावून घेतले आहे. आता आपली सर्वात महत्त्वाची टीप, लाडू वळताना शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण गरम राहण्यासाठी मी येथे एका भांड्यामध्ये गरम पाणी घेतले आहे. त्यावर लाडूची कढई ठेवली आहे.
लाडू करताना आपल्या हाताला चटका बसू नये यासाठी मी येथे एक ट्रिक वापरली आहे. त्यासाठी मी येथे एक आईस बॅग घेतली आहे व त्यावर एक मिनिटभर हात ठेवून दोन्ही हात एकमेकांना चोळून मग लाडू करायला घेणार आहे. सर्व लाडू एकसारखे येण्यासाठी मी येथे एका चमच्याने थोडे थोडे लाडूचे मिश्रण ताटावरती काढून घेणार आहे. यामुळे आपले लाडू अगदी पटापट होतात. आता आपण फटाफट लाडू वळायला घेणार आहोत. सुरुवातीला लाडू वळताना थोडे वेडेवाकडे लाडू आले तरी चालतील. थोड्या वेळाने सर्व लाडू वळून झाल्याच्या नंतर आपण आपण थोड्या वेळाने त्यांना पुन्हा गोल शेप देऊ शकतो, कारण ते आतून थोडे गरमच असतात. हे पहा, येथे माझे सर्व लाडू वळून तयार आहेत आणि हे करण्यासाठी मला इथे फक्त पंधरा मिनिटं लागले आहेत आणि मी एकदाही हे मिश्रण गरम केले नाही. अजूनही आपले हे मिश्रण गरमच आहे. आपले सर्व लाडू वळून तयार आहेत. छान असे खरपूस लाडू तयार आहेत. साधारण एक तासभर थंड झाल्याच्या नंतर एक हवाबंद डब्यामध्ये आपण हे लाडू भरू शकतात. मी येथे तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. पहा किती खुसखुशीत आहे हा लाडू. हे लाडू एक ते दीड महिना अजिबात खराब होत नाही. तुम्हाला हे मकर संक्रांत स्पेशल लाडू कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Ramakrishna Hari. Bye bye.